नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे deeparchana या चॅनलमध्ये. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आता त्यानिमित्तानं आपण उकड़ीचे मोदक बनवणार आहे. ते आपण काय तांदळाच्या पिठाचे नाही, साधे सिंपल परंपरागत असलेले गव्हाच्या पिठाचे बनवणार आहे. ते कसं बनवणार आहे ते आपण बघूया. चला तर मग.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
खसखस आपण भाजून घेतलेली आहे, अशी मंद आचेवर भाजून घ्यायची. आता हे तुम्ही बघू शकता, हे गूळ आणि खोबरं हे आपण आता ह्यात परतून घ्यायचं.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
वेलदोडे, जायफळ, साखर घेऊया. अशा प्रकारे आपण याचा गूळ वितळवून घ्यायचा, चांगला आटवून घ्यायचा. त्याचं सारण मस्तपैकी आपण बनवू.
प्रथम तुला वंदितो कृपा,
खसखस, जायफळ, तेल किंवा तूप आधी लावून घ्यायचं. सारण तयार झाले. आता थोडंसं थंड होऊ ठेवायचं.
प्रथम तुला
लाटून घेतं कोण कोण कशाही पद्धतीने, तुम्ही लाटून घ्या किंवा असे हाताने बनवा.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
काय लाटून
प्रथम तुला वंदितो,
तुमच्या आकार, तुम्हाला कसा आकार दे वाटते तसं घ्यायचं. तर आम्ही दोन प्रकारचे आकार केले, एक तसा आणि एक असा.
प्रथम तुला वंदितो कृपाळा,
हा एक बघा. तुम्हाला कुठला हा आवडला तर अशा प्रकारे करा, असे पारंपरिक पद्धतीने करायचं असं करू शकता. बघू शकता, हे अशा प्रकारे आपण मोदक बनवलेले आहे. आता हे आपण पाणी उकळवलेलं आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्यात हे असं ठेवून टाकायचं आणि छान मस्तपैकी असं वाफलून घ्यायचं.
प्रथम तुला वंदितो.
ताट झाकून एक 10 मिनटं ठेवून द्यायचं. आता तयार आहेत पारंपरिक पद्धतीने केलेले गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. ट्राय करा, शेअर करा, फॉलो करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. Thank you.